खर तर सगळे विज्ञानवादी माणसं आहात आणि महाराष्ट्रामध्ये मी जिथून आलोय पुण्यामधून वारी सुरू झाली आहे कालपासून. संपूर्ण पुणे शहर मागच्या 2 दिवसापासून सगळ्या बाजूने बंद आहे आणि परवाच्या दिवशीच दर्शन घेऊन आळंदीमधून मला माहिती होतं की 20 तारखेच्या कार्यक्रमाला जर आपल्याला नाशिकमध्ये यायचं असेल तर आपण निघू शकत नाही, कारण सगळे रस्ते ब्लॉक असतात 2 दिवस. त्यामुळे 2 दिवस आधीच यावं लागलं 18 तारखेला. तुम्ही आम्ही 21व्या शतकात जगतोय. 12व्या शतकामध्ये पारियाचा रवा घेता भूमीवरी यज्ञ बरोबरी साधन तैसे असं म्हणत ज्या संतांना 12व्या शतकामध्ये पारा आम्हा तुम्हा आम्हाला सांगितला ते संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दचे आमच्या जीवाचे जीवन शब्द धन वाटू जनलोका. शब्दांमध्ये अफाट ताकद आहे आणि शब्दांमधली ताकद जग जिंकू शकते. हे ज्यांनी 16व्या शतकाच्या सुरुवातीला या महाराष्ट्राच्या मातीला उमजावून सांगितलं आणि 1 लाखापेक्षा जास्त अभंग लिहून ज्या युगपुरुषांना जगणं या मातीमध्ये खऱ्या अर्थानं मांडलं, ते आरोग्याच्या क्षेत्रात असतील, परमार्थाच्या क्षेत्रात असतील, धर्माच्या क्षेत्रामध्ये असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, या सगळ्या क्षेत्रांना एक आयाम उंची प्राप्त करून दिली ते तुकोबाराय, ज्यांचं पूजन करून तुम्ही आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली ते महाराष्ट्राच्या मातीचं कुलदैवत. लढाया म्हटल्या की छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, शाहिस्तेखान, अफजल खान, औरंगजेब, मोगल आठवले की शिवाजी महाराज आठवतात. पण जगाच्या इतिहासात जेव्हा आपण चालतो असं एकही क्षेत्र नाही, असं एकही क्षेत्र उरलेलं नाही की ज्या क्षेत्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पर्श केला असेल, एकही नाही. आरोग्याचं असेल, पर्यावरणाचं असेल, शस्त्रास्त्रांचं असेल, चलनाचं असेल, युद्ध कौशल्याचं असेल, नीतिमत्तेचं असेल, चारित्र्याचं असेल, संस्काराचं असेल, असं एकही क्षेत्र नाही की जे क्षेत्र या राजानं सोडलं असेल. म्हणजे केवळ 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये या देशाच्या मातीला 50,000 वर्ष पुरतील इतका संस्कार ज्या राजानं दिला ते छत्रपती शिवाजी महाराज. वय वर्ष अवघं 32, आणि 32 वर्षाचा मिळालेल्या आयुष्यामध्ये धर्मग्रंथ 4 ग्रंथ लिहिलेच. पण तुम्ही आणि आज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बघतोय, कोणी म्हणतं हिंदी ही सक्तीची असली पाहिजे, कोणी म्हणतं इंग्रजी ही सक्तीची असली पाहिजे. दक्षिणेकडे उत्तरेकडची राज्य हे एकमेकांमध्ये संघर्ष सुरू झालाय, भाषा कोणती शिकावी. पण वयाच्या 10व्या वर्षी ज्या राजानं 8 भाषा शिकून घेतल्या, त्या केवळ शिकून नाही घेतल्या, तर लिहिणं, वाचणं आणि बोलणं या तिघही केल्या. आणि हे काही तुम्ही आम्ही केवळ वर्णन म्हणून सांगत नाही, तर हेनरी ऑक्सिडन नावाचा इंग्रज वकील भारतामध्ये येतो आणि जो लिहून ठेवतो ॲथलीट, the British gazette नावाच्या वर्तमानपत्रामध्ये हे प्रकाशित होतं की शिवाजी महाराज नावाचा राजा हा महाराष्ट्रामध्ये आहे, सह्याद्रीच्या कुशीमध्ये आहे, छोटंसं राज्य त्यांचं आहे आणि या छोट्याशा राज्यातल्या राजाचा जो मुलगा आहे 10 वर्षाचा, तो इंग्रजांशी इंग्रजीमध्ये बोलतो, पोर्तुगीजांशी पोर्तुगीजमध्ये बोलतो, इथल्या लोकांशी मराठी, हिंदी, तमिळ, संस्कृतमध्ये बोलतो. हे ज्या इंग्रजांनी लिहून ठेवलं ती कागदपत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे वयाच्या 10व्या वर्षी ज्या राजपुत्राला 8 भाषांचं ज्ञान होतं ते छत्रपती संभाजी महाराज. तुम्ही आम्ही त्यांना शिक्षणाचे जनक म्हणून ओळखतो, पण ज्या माणसानं 200 ते 250 वर्षापूर्वी जेव्हा शिक्षण या मातीमध्ये दिलं जात नव्हतं त्या काळात शिक्षण तर दिलंच, पण शेकडो अनाथ मुलं सांभाळली आणि ते करत असताना Pune commercial and contracting company नावाची बांधकाम कंपनी उभी केली आणि ती उभी करत असताना या महाराष्ट्राच्या देशाच्या मातीमध्ये ज्या ज्या वास्तू आज तुम्हाला आम्हाला दिसतात, म्हणजे तो बडोद्याचा लक्ष्मीविलास पॅलेस असेल, मुंबई महानगरपालिकेची इमारत असेल, पुण्याच्या खडकवासला धरणाचा डावा कालवा असेल, कात्रजचा जुना बोगदा असेल, येरवड्याचा ब्रिज असेल, अशी उत्कृष्ट बांधकामं 200 वर्षापूर्वी केली. काल परवा बांधलेले ब्रिज कोसळतात. 200 वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी बांधलेला ब्रिज आजही पुण्यामध्ये तसाच आहे. हे सुंदर काम ज्या युगपुरुषानं उभं केलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी आरक्षण दिलं, त्यांनी संस्कार दिले, शिक्षण दिले. पण हे सगळं करत असताना ज्या राजानं आरोग्याच्या क्षेत्रामध्ये इतकं भरीव काम महाराष्ट्राच्या मातीमध्ये करून ठेवलं की ते करत असताना कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक लोक तुम्ही आम्ही अनुभवली की जे म्हटले की आम्ही लस घेणार नाही, आम्ही लस टोचून घेणार नाही, याचे साईड इफेक्ट असतील, काही त्रास होऊ शकतो, अशा अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये चर्चेला गेल्या. 150 वर्षापूर्वी प्लेग नावाची साथ आली होती आणि प्लेगच्या साथीमध्ये माणसं प्लेगची लस घ्यायला तयार नव्हती. ती लस कोणी घेत नसताना कोल्हापूरच्या मातीमधून एक राजा आपला राजवाडा सोडून चौकात येतो, अख्खं कुटुंब सोबत घेऊन येतो. दसरा चौक नावाचा कोल्हापुरातला सगळ्यात मोठा फेमस चौक आहे. त्या प्रतिष्ठित चौकामध्ये स्वतः उभा राहतो, डॉक्टरांना बोलवतो, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हना बोलवतो आणि त्यांच्या हस्ते ती लस पहिल्यांदा स्वतःच्या हाताला टोचून घेतो आणि जनतेला सांगतो की जर काही झालं तर पहिल्यांदा मला होईल, मग तुम्हाला होईल. आणि राजानं लस टोचून घेतल्यानंतर माणसं हजारोंच्या संख्येनं ती आयुर्वेदिक ती उपचारावरची लस टोचून घेण्याकरता गर्दी करतात. हा या आरोग्य क्षेत्रामधला सगळ्यात मोठा इतिहास ज्या राजानं रचून दाखवला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज.
भारतीय संविधान तुम्हाला माहिती आहे, पण भारतीय संविधानामध्ये काम करत असताना फक्त संविधान नव्हे, कोणी म्हणेल जातीकरता काम केलं, कोणी म्हणेल धर्माकरता काम केलं, कोणी म्हणेल त्या त्या कोणा कशा वर्गाकरता काम केलं, पण मी ज्यावेळी या माणसाचं आयुष्य बघतो तर शून्यामधून उभं राहिल्यानंतर पे बॅक टू सोसायटी, आपण ज्या माणसांकरता जे मागं राहिले त्यांच्याकरता आपण काहीतरी करू शकतो का? आणि हे करत असताना आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आणि ज्या खाजगी क्षेत्रामध्ये तुम्ही आम्ही काम करतोय त्या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या माणसानं तुम्हाला आम्हाला PF दिला, वेतनवाढ दिली, बोनस दिला, हे सगळं करत असताना आपल्या खिशामध्ये जो पैसा आहे त्या पैशाची म्हणजे रुपयाची किंमत सुद्धा या माणसानं ठरवली. The problem of rupee नावाचा ग्रंथ लिहून भारतातल्या रुपयाची किंमत ज्या माणसानं ठरवली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना मी प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आजच्या स्टार हेल्थ इन्शुरन्सच्या या सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर स्थानापन्न असणारे मग सुंदर असे विचार ज्यांनी मांडले ते सन्माननीय निलेश उमेकर सर, खरं तर ज्यांच्या नावावर माझं प्रचंड प्रेम आहे त्याचे महेश सर, विचारपीठाच्या समोर असणारे आमचे मित्र सन्माननीय राजू गवळी सर असतील, दीपक अहिरे सर असतील, सगळेच सगळेच आमचे सहकारी आहेत. म्हणजे इथं जवळपास 90% माणसांची नावं मी सांगू शकतो सोमवंश साहेब, बरोबर आहे तसे, त्यामुळे सगळ्यांचीच नावं सांगत बसतो तर बाकीचं सांगायचं राहून जाईल. त्यामुळे इथं असणारा प्रत्येक जण आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा या कार्यक्रमाला येता आलं ते आमचे मित्र सन्माननीय कमलाकर अहिरे सर आणि उपस्थित माझ्या भावांनो आणि भगिनींनो, डिसेंबर पासून साधारणतः आमच्या व्याख्यानाचे कार्यक्रम चालू होतात आणि डिसेंबर ते 6 जून हा कार्यक्रमाचा पॅच आहे. हे 7 महिने कुटुंबाला वेळ नाही, नाते गोतं भाऊबंदी काहीच नाही, कोणाचं लग्न नाही, कोणाचा वाढदिवस नाही, कोणाचं काय काही असलं तरी वेळ देता येत नाही. 7 महिने पूर्णपणे हे व्याख्यानांसाठी, 4 महिने हे शिवनिश्चलच्या कामासाठी आणि जून महिना हा कुटुंबासाठी असं आमचं वर्षभरात मागच्या 15 वर्षापासूनचं नियोजन आहे. सगळ्यांना नाही म्हणता आलं येतं, अनेक कार्यक्रम होते, सगळे कार्यक्रम नाही म्हटले, पण कमलाकर अहिरे सरांच्या कार्यक्रमाला मला नाही म्हणता आलं नाही. बरं, हे सगळं करणंही दिव्य असतं. म्हणजे आमच्या अहिरे मॅडम इथं बसले आहेत, कुटुंबाला महिना दिला, एका हाताला सांगितलं की हा महिनाभर मी तुमच्याकडे, तुमचा अनुभव आहे प्रत्येकाचा, आता आमचा अनुभव प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. बायकोने सांगितलं होतं की आपलं ठरलंय ना महिनाभर जायचं नाही, पूर्ण वेळ कुटुंबाला आपल्याला बाहेर जायचं. मी म्हटलं नाही, अहिरे सरांचा कार्यक्रम आहे. मध्यंतरी अहिरे सर एकदा असं झालं, कुटुंबाला सांगितलं होतं की नाही या महिन्यामध्ये आपल्याला जमणार, मी तुमच्याकरता पूर्ण वेळ या कार्यक्रमाला जाणार नाही. आणि सलग 3-4 व्याख्यानांच्या तारखा आल्या, मग म्हटलं बायकोला ठीक आहे जावं लागतंय. विचार केला की आता राग आलाय बायकोला, सकाळी रात्री झोपी गेली रागा रागामध्ये, सकाळी बायको उठायच्या आत उठूया, तिला छानपैकी कॉफी बनवून देऊया आणि बिचारीचा राग निघून जाईल. बायका आपल्या गरीब असतात बिचाऱ्या, काहीच नाही, फक्त तिने चांगली साडी घातली ना, बायकोकडे घरी गेल्यावर बघितलं राजेश खन्ना सारखं, आमचे गणेश शिंदे सांगतात राजेश खन्ना खन्नासारखं जाऊन बघायचं, सांगायचं तू खूप सुंदर दिसतेस, तरी बिचारी लगेच बघायचे. प्रत्येक बायकोचा तो गुणधर्म आहे. मी विचार केला की साधी कॉफी पाजूया, सकाळी ती उठायच्या आत उठूया, ती आपल्याला रोज कॉफी बनवून देते, एक कॉफी आपण बनवायला काय हरकत आहे. सकाळी लवकर उठलो, फ्रीज उघडलं, फ्रीज मधून दुधाचं पातेलं काढलं, पातेलं गॅसवर ठेवलं, चालू केलं गॅस, आणि कॉफी दूध गरम झालं की कॉफी बनवूया. आणि मग मोबाईल चालत बसलो, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप काहीतरी बघत होतो, बघत होतो, बघत होतो. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, प्रशांत सर 20 मिनिटं होऊन गेले, दूध काय उकळायला तयार नाही, दूध काय गरम व्हायला तयार नाही. मी म्हटलं गॅस हळू असेल, मी पुन्हा गॅस वाढवला, पुन्हा गॅस जोरात चालू झाला, 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं गेली तरी दूध काय उकळायलाच तयार नाही. मला कळेना दूध का उकळत नाही. जरा जवळ जाऊन बघितलं, ते दूध नव्हतं, इडलीचं पीठ होतं. <laughs> बरं, ह्या सगळ्या गोंधळामध्ये पोरगं उठलं आणि पोरगं म्हटलं, बाबा मला डब्याला मम्मा आज इडली देणार होती, तुम्ही हे काय करून ठेवलं? मी म्हटलो गप्प बस, जे झालं ते झालं, आता एक काम कर, मी तुला काहीतरी घेऊन देतो. ते म्हटले लगेच घेऊन द्या. तर लगेच गाडीवर बसवला, रोज 10 रुपयाचं चॉकलेट घेतो, त्यानं 30 रुपयाचं किंडर जॉय काढलं, ते 30 रुपयाचं किंडर जॉय गाडीवर येता येताच संपवलं. आणि घरी आल्या आल्या बायकोला उठवलं, म्हटले मम्मा बाबांनी मला सकाळी सकाळी किंडर जॉय घेऊन दिला. ते म्हटले का रे? ते म्हटले त्यांनी काय केलं हे तुला सांगतो, तू मला हे घेऊन देशील का? ही घराघरांमधली परिस्थिती आहे. त्यामुळे जून महिन्यामधले कार्यक्रम हे काही सोपं नाही. मी त्यांना विचारलं सर विषय काय आहे? ते म्हटले विषय तुमचा तुम्हीच निवडायचा. मी म्हटलो हे अवघड असते, कारण दोन व्याख्यात्यांच्या बायका एकत्र बसल्या होत्या. पहिली म्हटली की आमचे हे जर बोलायला लागलेत ना, म्हटलं त्यांना विषय जर दिला ना तर दीड दीड तास बोलतात. ते म्हटले तुमचे काहीच नाही, आमचे यांना विषय जर नाही दिला तरी 4-4 तास बोलतात म्हटला. त्यामुळे नेमकं बोलावं काय हाही मी विचार करत होतो. आणि मगाशी आदरणीय ओमेकर सरांनी आठवण करून दिली की मागच्या वर्षी काय, मलाही आठवण आहे मी काय बोललो होतो. पण या वर्षी मी त्यांना विचारलं की थीम काय निवडली आहे. छत्रपती शिवराय ही थीम तुम्ही मागच्या वर्षी निवडली होती. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास हा या पिढीपर्यंत गेला पाहिजे. आणि हे सगळं करताना स्टार हेल्थच्या सेक्टरमध्ये काम करते आहे. मी स्टार हेल्थ बद्दल माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता मगाशी मला खूप सर्वांना ऐकायला मिळालं नाही, पण मी जेव्हा फेटा बांधत होतो त्यावेळी मॅडम आदरणीय बोलत होत्या, त्याच काहीतरी वेगवेगळ्या विषयांवरती सांगत होत्या. आज तुम्ही घरपोच सुविधा डॉक्टरांची चालू केली आहे, जगातली नंबर 1 कंपनी आहे, टॉपची कंपनी आहे, भारतामध्ये कुठेही गेलात तर रेप्युटेड कंपनी आहे. आम्ही स्टारमध्ये काम करतो. मध्यंतरी आम्ही मलेशियाला गेलो होतो आणि मलेशियाला गेल्यानंतर ते एका ठिकाणी भेट दिल्यानंतर आम्ही बघितलं की स्टार हेल्थचे शेकडो कर्मचारी तो ध्वज घेऊन चालले होते. म्हणजे हे जगात रेप्युटेड असणारी एक कंपनी आहे, सुंदर अशी कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये तुम्ही आम्ही काम करतोय. आणि हे सगळं काम करत असताना मी त्यांना विचारलं की आपला थीम काय आहे? ते म्हणजे सर आम्हाला असं वाटतं संभाजी महाराजांचा इतिहास हा जगापर्यंत गेला पाहिजे. का सांगायचे संभाजी महाराज?
काय उद्दिष्ट होतं संभाजी महाराजांचं? वय वर्ष 32 वर्ष जगलेला मानव राजा, फक्त 32 वर्ष. 32 वर्ष म्हणजे खूप नाही. आजकालच्या पोरांची लग्नही होत नाहीत, करिअरही सेट होत नाही, काहीतरी करायचं उमेदीचं वय हे 30, 31, 32 आहे. या तरुण मुलाला, छत्रपती शिवरायांच्या मुलाला वयाच्या 24व्या वर्षी सिंहासनावर बसतात संभाजीराजे आणि 24व्या वर्षी स्वतःची मुद्रा बनवतात. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरी राजते यदक सेविनो लेखा वर्तते कस्य नो परी. ही जी मुद्रा आहे ही जगावर राज्य करणार आहे, ही आज नाही शेकडो वर्ष जिवंत राहणार आहे. वय वर्ष 24 असणारा मुलगा लिहून जातोय शिवाजी महाराजांचा की मला जगावर राज्य उभं करायचं आहे. आम्हाला काय ठरवलंय या निमित्तानं विचार हाच आहे की आमचं उद्दिष्ट काय आहे. ही थीम निवडायचं कारण ते, कारण विष्णुशास्त्री चिपळूणकर हे लेखक होते मराठीतले, मराठी भाषेतला सगळ्यात मोठा जाणकार म्हणून त्यांना ओळखलं जायचं. आणि त्यांनी एका ठिकाणी लिहून ठेवलंय की मला काय व्हायचंय. त्यांनी लिहिलंय की मला मराठी भाषेतला शिवाजी आणि संभाजी राजा व्हायचंय. कोणीतरी विचारलं की शिवाजी आणि संभाजी राजा व्हायचंय म्हणजे काय व्हायचंय, त्याचा अर्थ असा आहे की मला सर्वोच्च मराठी भाषेमधला व्हायचंय. म्हणजे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे सर्वोच्च त्याचं परिमाण आहे. मला काय गाठायचंय तर मला सर्वोच्च शिखर गाठायचंय. मग आम्ही विचार करायचा आहे की या पुढच्या वर्षभरामध्ये आम्हाला काय गाठायचंय, आम्हाला काय मिळवायचंय. आणि वर्षभराचं जे चिंतन करायचंय ना, ते चिंतन करण्याकरता खऱ्या अर्थानं आजचा कार्यक्रम आहे. पुढच्या वर्षभराचं नियोजन करायचंय ना, ते नियोजन करण्याकरता आजचा कार्यक्रम आहे. तर मगाशी तुम्ही जी मावळा पगडी दिली ना, तिला शिंदेशाही पगडी सुद्धा म्हणतात. या दोघाही गोष्टी ज्या दिल्यात ना, त्या दोघाही गोष्टीचा एक इतिहास आहे. म्हणजे मी ते आल्या आल्या त्याच्याकडे बारकाईने जे बघत होतो ना, ही जी पगडी आहे ती शिंदेशाही पगडी जिला म्हटलं जातं, आपण मावळा पगडी सुद्धा म्हणतो. बुरानीच्या घाटावर नजीब समोर उभा आहे आणि नजीब दत्ताजी शिंदेच्या मस्तकावर तलवार घेऊन उभा आहे. तलवार घेऊन नजीब विचारतोय, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत साजरी होत होती ना 14 जानेवारीला, त्या 14 जानेवारीला पानिपतची लढाई चालू आहे आणि त्या लढाईमध्ये नजीब त्या दत्ताजी शिंदेला विचारतोय, क्यों पाटील और लढोगे? आणि दत्ताजी म्हणतोय, अरे बचेंगे तो और लढेंगे. हे ती जी पगडी आहे ती पगडी ही आहे. त्याच्या पुढं जी तलवार आहे ही तलवार शिवाजी महाराजांनी उभी केली आहे. तिला मुलेरी मुठीची तलवार म्हणतात. शिवाजी महाराजांच्या आधी तलवारी होत्या, पण त्या तलवारींचा आकार वेगळा होता. ही शिवाजी महाराजांनी स्वतः विकसित केलेली, डेव्हलप केलेली तलवार आहे. हा विचार पुरोगामी विचार आहे. हा विचार जगाला प्रगतिशील मार्गावर पुढे नेणारा विचार आहे. आणि ही सगळी जी माणसं आहेत ना, आपल्या उद्दिष्टाकरता जगली तर, आणि ते सगळं जे आहे हे तानाजी मालुसरे यांचं प्रतीक आहे. हे जे पगडी, ही तलवार, ही अशीच्या अशी तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या समोर ठेवली होती. कारण मला त्या तानाजी मालुसरे यांचं कधी कधी विशेष वाटतं. तुम्ही आम्ही एखाद्या स्टार हेल्थ इन्शुरन्स नावाच्या जागतिक पातळीवरच्या कंपनीमध्ये काम करतो. तानाजी मालुसरे सुद्धा ज्या कंपनीत काम करत होते ती जागतिक पातळीवरची सर्वोच्च कंपनी होती, स्वराज्य नावाची. आणि त्या स्वराज्य नावाच्या कंपनीचं एक उद्दिष्ट होतं. उद्दिष्ट असं होतं की कोंढाणा नावाचा दुर्ग जो आहे ना, तो दुर्ग आपल्या स्वराज्यामध्ये आला पाहिजे. मग मुलाचं लग्न सुद्धा बाजूला टाकलंय, मुलाचं लग्न आहे, मुलाचं लग्न बाजूला टाकलं आणि सांगितलं मी किल्ला घ्यायला जाणार आहे. आणि तानाजी मालुसरे किल्ला जिंकण्याकरता गेले, धारा तीर्थी पडले. धारा तीर्थी पडताना भाऊ सूर्याजी सोबत आहे, पण भावाचं लक्ष भावाकडे नाहीये. भाऊ मरून पडलाय, भाऊ मरून पडला महत्वाचं नाहीये, उद्दिष्ट काय आहे? माझं उद्दिष्ट आहे कोंढाणा स्वराज्यामध्ये आला पाहिजे. शब्द दिलाय ना, शब्द पूर्ण करायचा आहे. या माणसानं शब्द पूर्ण करून दाखवला. मावळे पळायला लागले, भाऊ मरून पडलाय, सूर्याजीनं दोर कापून टाकले आणि सांगितलं आपलं उद्दिष्ट आहे, आपल्याला ते पूर्ण करायचं आहे, इथं भगवा फडकला पाहिजे. आणि सूर्याजीनं तो कोंढाणा स्वराज्यामध्ये आणला. आणि म्हणून मी कधी कधी विचार करतो, म्हणून कधी कधी विचार असा येतो की शिवाजी महाराज सय्यद बंडाचा वार आपल्या खांद्यावर झेलून जो शिवाजी महाराजांचा जीव वाचवतो ना, त्याला जिवाजी म्हणतात. लाखो गरिबांची, हजारो गरिबांची घोडखिंडीमध्ये एकटा लढतो ना, त्याला बाजी म्हणतात. मस्तक कापलं गेलं पण त्याचं लढत राहतं ना, त्याला मुरारबाजी म्हणतात. मोगलांच्या सैन्याला पाण्यामध्ये सुद्धा जो दिसतो ना, त्याला धनाजी म्हणतात. औरंगजेबाच्या सैन्याचे, औरंगजेबाच्या तंबूचे जे मुकुट, सोन्याचा मुकुट जो कापून आणतो ना, त्याला संताजी म्हणतात. स्वतःचं घर गहाण ठेवून राजधानीचा रायगड जो बांधतो ना, त्याला हिरोजी म्हणतात. आणि या सगळ्यांचं नेतृत्व जो करतो ना, त्या युगप्रवर्तक राजाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. तुम्ही आम्ही त्या विचाराची माणसं, तुम्ही आम्ही त्या मातीची माणसं, आणि ते आपल्या काळजात या निमित्तानं कोरलं गेलं पाहिजे. कारण जग बदललंय, जग बदललंय सगळं. एक काळ होता, तुम्हाला आठवत असेल, तुम्हा आम्हाला माणसं म्हणायची की जगायला दर्जा असला पाहिजे, जगायला दर्जा असला पाहिजे. बरोबर आहे, जगायला दर्जा आहे. हा माणूस दर्जेत जगतो, हा माणूस क्वालिटीमध्ये जगतो, दर्जा असला पाहिजे. आता आम्हाला कधी कधी वाटतं मरायला सुद्धा दर्जा असला पाहिजे, मरायला सुद्धा दर्जा आहे. म्हणजे विमानात मेला तर 1 कोटी मिळतील, रेल्वेत मेला तर 10 लाख मिळतील, इंद्रायणीच्या पुलावरून पडून मेला तर 5 लाख मिळतील, शेतीत मेला तर काहीच मिळणार नाही. मरायला दर्जा आहे, हा दर्जा होता. आणि मग हे सगळं करताना समाजातील मला तुमच्या सगळ्या माणसांचा अभिमान कशा करताय माहितीये का? तुम्ही त्या लोकांकरता काम करताय की ज्यांना गरज आहे. ऑस्ट्रेलियामधली एक नर्स आहे, तिचं नाव आहे ब्रायन लिअर. तिने एक सुंदर पुस्तक लिहिलंय. आणि ब्रायन लिअर नावाची नर्स आहे, ती नर्स म्हणून काम करायची. आणि नर्स म्हणून काम करताना दिवसभर काम करावं, आणि दिवसभर काम करत असताना दिवसभरात जे अनुभव आलेत ना, ते अनुभव सायंकाळी आपल्या डायरीमध्ये लिहून टाकावेत. ते 5 वर्षानंतर त्या डायरीतले सगळे अनुभव पुस्तक रूपाने प्रकाशित केले आणि ते पुस्तकात जागतिक कीर्तीचं एक प्रसिद्ध पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये ती लिहिते की आज सकाळी मी या या पेशंटला भेटली, त्या पेशंटला भेटल्यानंतर त्याच्याजवळ गेली, त्याची शुश्रूषा केली, त्याला मदत केली, त्याला बँडेज केलं, त्याला काय ग्लुकोज पाहिजे, इंजेक्शन पाहिजे, हे सगळं दिलं. त्याच्या जवळ बसली, त्याला विचारलं, बाबा काय झालं होतं, बाबा काय अडचण आहे, बाबा, अनेक माणसं शेवटच्या स्टेपवर आहेत, अनेक जण शेवटचे श्वास घेत आहेत, अनेकांच्या काळजामध्ये वेदना आहेत, कोणाचा हात मोडलाय, कोणाचा पाय मोडलाय, कोणाला फ्रॅक्चर झालाय, कोणाचा हार्ट अटॅक आहे, कोणाचं डायलिसिस आहे, सगळे कोणाला टीबी आहे, सगळे सगळ्या आजारांनी असणारे ते रुग्ण जे आहेत ते बेडवर पडलेले आहेत. आणि त्या सगळ्यांशी संवाद ती साधते आहे आणि सगळ्यांशी साधलेला संवाद लिहून काढते आहे. आणि तिनं त्या पुस्तकाच्या कन्क्लुजन मध्ये शेवटची स्टोरी लिहिली, शेवटचं चॅप्टर लिहिलं. ती कन्क्लुजन मध्ये असं लिहिते आहे की मी जेवढ्याही माणसांना भेटली आहे त्या प्रत्येकाचं दुखणं एकच आहे, प्रत्येकाचं दुःख एकच आहे. प्रत्येक जण म्हणतो आयुष्यात सगळं केलं, जगायचं राहून गेलं. प्रत्येक जण म्हणतो आयुष्यात सगळं केलं, पण जेवढं उभं केलं होतं तेवढं हॉस्पिटलमध्ये घालवलं. आयुष्यात सगळं केलं, पैसा कमवला, पण तो पैसा जो चांगल्या ठिकाणी लावायचा होता तो लावला नाही. सगळं करायचं होतं, आयुष्यात सगळं काढलं, पण ज्या प्रकृती करता वेळ द्यायचा होता तो देता आला नाही. आणि जे सगळं उभं केलंय ते इथं हॉस्पिटलमध्ये घालवलं. तिनं अनेक ठिकाणी उल्लेख करून लिहिलाय की अनेक पेशंट एवढंच म्हणायचे की सगळं घेतलं, घर घेतला, गाडी घेतली, बंगला घेतला, पण एक वेळ अशी आली की दवाखान्याकरता हे सगळं विकावं लागलं, इन्शुरन्स घेतला नाही. तिनं लिहून ठेवलंय त्या पुस्तकामध्ये, वेळ मिळाला तर वाचा. आणि तुम्ही सगळी माणसं त्या माणसांकरता काम करता की ज्यांना गरज आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. आणि हे सगळं पोहोचवायचं काम आहे ना, हे सामान्यातल्या सामान्य माणसांपर्यंत तुम्हाला आम्हाला जावं लागेल, आम्हाला समजावून सांगावं लागेल लोकांपर्यंत. इन्शुरन्स म्हणजे अन्न वस्त्र निवारा ही काळाची गरज आम्ही एकेकाळी कधीतरी म्हणायचो, पण आज अन्न वस्त्र निवारा या सगळ्याच्या आधी इन्शुरन्स ही काळाची गरज आहे हे लोकांपर्यंत समजावून सांगणं आज गरजेचं आहे. आणि ते सहज शक्य आहे, सहज शक्य आहे. तर याचं कारण एवढी मोठी टेक्नॉलॉजी, एवढं सगळं, मी कधी कधी विचार करायचो हे सगळं का करायचं, म्हणजे एखादा लग्नाचा हॉल घेता आला असतं ना, एखादं मंगल कार्यालय घेता आलं असतं, त्या मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम घेता आला असता. फेटा बांधताना फेटाला क्वालिटीच का, तो सुंदर पद्धतीचाच का, बरं तो करताना एवढा सुंदर नाशिक हॉटेलच का, तो हॉलच का, हे कशा करता करायचं, हे का करायचं? याचं उदाहरण धीरूभाई अंबानीचं चरित्र वाचलं की मग समजतं. धीरूभाई अंबानी आपल्या चरित्रामध्ये लिहितात, एका सामान्याचा मुलगा त्या यवत नावाच्या देशामध्ये, येमेन नावाच्या देशामध्ये पेट्रोल विकायचं काम केलं. येमेन मधून भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर मुंबईच्या रस्त्यावर सकाळी पेपर टाकावा, दुपारी सफरचंद विकावी आणि दिवसभर सफरचंद विकली की सायंकाळच्या वेळेला हा माणूस ताज हॉटेलमध्ये चहा प्यायला जायचा. सगळे म्हणायचे की अरे धीरू, अरे तू कमवतो किती पैसे? पण ताजमध्ये तेव्हाच्या 100-125 रुपयाला मिळायचा. ते म्हणजे कमवतो दिवसाला 200-300 रुपये आणि चहा पितोय 100 रुपयाचा. आमच्यासोबत टपरीवर चाल ना, टपरीवर 3 रुपयात 2 रुपयात चहा मिळतो. काय गरज आहे ताजला जायची? का ताजमध्ये चहा प्यायला जातो? काय एवढ्या महाग ठिकाणी, काय एवढ्या मोठ्या ठिकाणी? धीरूभाई अंबानीनं त्यावेळी लिहून ठेवलं. त्यांनी सांगितलं की माझ्या सगळ्या मित्रांना एकच उत्तर द्यायचो, त्या सगळ्यांना एवढंच सांगायचो की मला माहिती आहे 2 रुपयाच्या हॉटेलमध्ये चहा प्यायला गेल्यानंतर तिथल्या गप्पा सुद्धा 2 रुपयाच्याच असणार आहे. ज्यावेळी मी ताजमध्ये चहा प्यायला जातो ना, तेव्हा मला तिथला ऑरा समजतो, तेव्हा मला समजतं की मोठी माणसं मोठी कशी होतात, तेव्हा मला समजतं उद्योग कसा मोठा करायचा, तेव्हा मला समजलं होतं की व्यवसायामध्ये पाऊल कसं टाकायचं. तिथं कोणी एकमेकाबद्दल बोलत नाही, तिथं बोलणारा प्रत्येक जण जो आहे ना हा उद्योगाबद्दल बोलतो, व्यवसायाबद्दल बोलतो, टार्गेट बद्दल बोलतो, उद्दिष्टाबद्दल बोलतो, वर्षभरात अचिव्हमेंट काय करायची आहे याबद्दल माणसं बोलतात. तो पैसा खर्च केलेला नाही, ती माझी इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती इन्व्हेस्टमेंट मला टॉपला घेऊन जाईल. कधी सांगतोय माणूस? 50 वर्षापूर्वी. 50 वर्षापूर्वी. आज धीरूभाईचं साम्राज्य कुठं आहे? कशाच्या बळावर गेलंय साम्राज्य? कशाच्या बळावर उभं केलंय? हे जिद्दीच्या आणि स्वप्नाच्या बळावर आहे. मग माझा प्रश्न आहे, आमची स्वप्न काय आहे? आम्ही कधी ठरवतोय का आम्हाला काय मिळवायचं आयुष्यामध्ये? आम्ही कधी विचार केलाय का आमचं वर्षभराचं टार्गेट काय आहे? आम्ही कधी चिंतन करतो का की त्या क्षेत्रात आपण काम करतोय त्या क्षेत्रातला शिवाजी राजा आम्हाला कधी व्हायचं आहे? सर्वोच्च आम्हाला कधी व्हायचं आहे? मध्यंतरी मी त्या इलॉन मस्कचं एक इंटरव्ह्यू चालू होता. आता इलॉन मस्क आणि जॉर्ज वॉशिंग्टन आपला हा डोनाल्ड ट्रम्प या दोघांमध्ये काही वाद झाले आणि त्या वादामध्ये इलॉन मस्क ट्रम्पच्या विरोधात काहीतरी स्टेटमेंट केलं. तुम्ही बघितलं असेल, मीडियाला आपण अपडेट आहोत. आणि ते ट्रम्पचं स्टेटमेंट केल्यानंतर ते इलॉन मस्कचे सगळे शेअर्स खाली पडले आणि त्या शेअर्स पडल्यानंतर मार्केटमध्ये गोंधळ निर्माण झाला. इलॉन मस्कची कंपनी संपायला लागली. त्याचा इंटरव्ह्यू चालू होता आणि तो इंटरव्ह्यू मी त्या बीबीसी चॅनलवरती बघत होतो. तो इलॉन मस्कला इंटरव्ह्यू घेणारी ती लेडीज आहे, ती विचारते, इलॉन मस्क तुमचे सगळे शेअर्स पडतायत, तुम्ही एक स्टेटमेंट केलं नसतं तर काय फरक पडतो? इलॉन मस्कला विचारते ती की काय तुम्ही उद्ध्वस्त व्हाल, काय कराल? त्या इलॉन मस्कनं उत्तर काय दिलं माहिती आहे? तर इलॉन मस्क सांगत होता की हे सगळं उद्ध्वस्त झालं ना फरक पडत नाही, हे सगळं निघून गेलं ना मला काही फरक पडत नाही. म्हटले मग तुम्ही फक्त एक करायचं, एक करायचं, मला फक्त एक लॅपटॉप, त्याला इंटरनेटचं कनेक्शन आणि एक छोटीशी रूम जरी दिली ना तरी मी पुढच्या 15 दिवसामध्ये हे साम्राज्य तुम्हाला पुन्हा उभं करून दाखवेल. एवढी ताकद आणि एवढी जिगर माझ्यामध्ये आहे. मी विचार करत होतो की काय स्वप्न असतील माणसांची, काय विचार असेल माणसांमध्ये, काय जिगर असेल, काय ताकद असेल. या लोकांचा जेव्हा आपण अभ्यास करतो ना की आपण ठरवलं पाहिजे की आपल्याला काय मिळवायचं आहे. आपण ज्या कंपनीमध्ये ज्या सेक्टरमध्ये काम करतोय ना त्या सेक्टरमध्ये आपल्याला टॉपला जाणं सहज शक्य आहे. हा बिझनेस व्यवसाय वाढवणं हे सहज शक्य आहे, फक्त त्या ताकदीनं त्याच्यामध्ये उतरावं लागतं. मध्यंतरी त्या बराक ओबामांचं चरित्र एक वाचायला मिळालं. अमेरिकेमध्ये होनोलुलू नावाचं एक शहर आहे. या होनोलुलू शहरामध्ये ॲना नावाची एक मुलगी आहे. 17व्या वर्षी लग्न झालं आणि 17व्या वर्षी लग्न झाल्यानंतर केनियामधला मुलगा आहे, मुस्लिम वंशाचा, ही ख्रिश्चन, तो मुस्लिम, आणि दोघांमध्ये प्रेम जुळलं, प्रेमाने लग्न करून घेतलं. 18व्या वर्षी मुलगा जन्माला घातला. पण बाप केनियाचा आहे, आई अमेरिकेची आहे. बाप मुस्लिम आहे, आई ख्रिश्चन आहे. या पोराला अमेरिकेचं नागरिकत्व मिळू शकत नाही असं सगळे तिथे माणसं सांगायला लागली. आणि दुर्दैवानं मुलगा 6 महिन्याचा झाला आणि बाप त्या आईला सोडून निघून गेला. आईनं दुसरं लग्न करून घेतलं, ते पोरगा म्हाताऱ्या आजीकडे सोडून दिलं. ती म्हातारी आजी त्या 6 महिन्याच्या लेकराला सांभाळतीये. कसं बसं त्या मुलाला अमेरिकेत शिकवायला लागली, लहानाचं मोठं करायला लागली. आणि लहानाचं मोठं करता करता अख्खा जग म्हणतीये या पोराचा बाप मुसलमान आहे, आई ख्रिश्चन आहे, बाप केनियाचा आहे, आई अमेरिकेची आहे. हे पोरग अमेरिकेत राहू शकत नाही, हे काळं पोरग आहे, हे अमेरिकेत जगूच शकत नाही. आणि ज्या पोराला अमेरिकेचं नागरिकत्व दिलं जात नव्हतं ते पोरग अमेरिकेचं 2 वेळा राष्ट्रपती झालंय. त्या पोराचं नाव आहे बराक ओबामा. काय जिगर असेल, काय जिद्द असेल, काय खरं. पण आम्हाला वाटतं भारतामध्ये जातीभेद आहे ना, धर्मभेद आहे ना. भारतामध्ये जेवढा जातीभेद धर्मभेद आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने अमेरिकेमध्ये वर्णभेद आहे. काळे गोरे नावाचा संघर्ष अमेरिकेमध्ये शेकडो पिढ्या चाललाय. म्हणजे फ्रँकलिन रुझवेल्ट नावाच्या एका अमेरिकेच्या राष्ट्रपतीनं फक्त एका जॉर्ज बुश वॉशिंग्टन नावाच्या काळ्या माणसाला जेवायला बोलवलं म्हणून अमेरिकेमध्ये 6 महिने दंगल झाल्या होत्या. अमेरिकेमध्ये त्या कृष्णवर्णीय म्हणजे काळ्या वंशाच्या लोकांकरता ज्यांनी काम केलं त्या मार्टिन ल्युथर किंग, या मार्टिन ल्युथर किंग यांना नोबेल पुरस्कार दिला आणि काळ्या माणसाला नोबेल पुरस्कार मिळाला म्हणून अमेरिकेतल्या माणसांनी मार्टिन ल्युथर किंगचा खून केला होता. अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन नावाचा माणूस हा काळ्या लोकांकरता काम करतोय म्हणून राष्ट्रपती झाल्यावर त्या माणसाचा खून झाला होता. इतका टोकाचा वर्णद्वेष आहे. आणि त्या वर्णद्वेषामध्ये केनियन बापाचा हा पोरगा, मुस्लिम बाप, आई ख्रिश्चन, आणि असा हा पोरगा अमेरिकेमध्ये येतोय आणि अमेरिकेत येऊन सांगतो यस we can, आणि यस we can म्हणत म्हणत हा माणूस एकदा नव्हे तर तब्बल 2 वेळा अमेरिकेच्या राष्ट्रपती पदावर जाऊन आरूढ होतोय. हे इतकं सोपं नाहीये, इतकं सोपं नाही. आणि त्यांना जेव्हा विचारलं, अमेरिकेचा प्रचार 2 वर्ष चालतो, 2 वर्षामध्ये त्यांना विचारलं की तुमचं स्वप्न काय आहे, संकट येतील तुमच्यावर, तुमच्यावर टीका होईल, कोणी म्हणेल केनियामध्ये जाऊन राष्ट्रपती व्हा, इकडं निवडून या, इथं तुमचं काम नाही, तुम्हाला काय वाटतं? ते म्हटले माझ्यावर किती संकट येऊ द्या, माझ्यावर आभाळ जरी कोसळलं ना तरी मी त्याच्यावर पाय ठेवून उभा राहील आणि त्याला सांगेल बघ मी तुझ्यापेक्षा उंचीवर पोहोचलोय, एवढी जिगर माझ्यामध्ये आहे. माझा प्रश्न आहे, आमच्यात किती जिगर आहे, आमची किती स्वप्न आहेत? तुम्ही म्हणाल यशवंत गोसावी आल्या आल्या नाशिक पुन्हा मुंबई करता करता आम्हाला अमेरिकेत घेऊन गेले. अमेरिकेत उदाहरणं आहेतच, भारतात नाहीत का? महाराष्ट्रामध्ये नाहीत का? जगात नाहीत का? आमच्याकडे सुद्धा शेकडो उदाहरणं आहेत ना. आज आरोग्याच्या क्षेत्राची परिस्थिती काय आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक माहिती आहे. 1960 मधली घटना आहे. मध्यंतरी 2014-15 मध्ये माझा एक मित्र आहे, मी राहायला शिकायला काही काळ नाशिकमध्ये होतो आणि नाशिकमध्ये जेव्हा होतो शिकायला MBA करायला, तर MBA करायला शिकत असताना मृणाल सिंग नावाचा बिहारचा माझा एक मित्र आहे. त्याचं 15-16 मध्ये लग्न होतं. बिहारमधल्या पाटणाच्या पलीकडे एक जिल्हा आहे, त्याचं नाव आहे गया. त्या गया जिल्ह्यामध्ये त्यानं मला लग्नाला बोलवलं.
नाशिक रोडवरून आम्ही ट्रेनने गेलो, 3-4 मित्र होतो. 3 दिवसाचा आमचा तो टूर ठरला. त्या गयामध्ये गेलो. गयामध्ये गेल्यानंतर पहिल्या दिवशी लग्नाचा कार्यक्रम झाला, 2 दिवस त्या लग्नामध्ये होतो. तिसऱ्या येताना त्यांना सांगितलं की आमच्या परिसरामध्ये एक रस्ता आहे. आजही त्या भागात गेलं तर तो गंगाजल नावाचा चित्रपट जो आहे तशीच परिस्थिती, आजही तशीच परिस्थिती आहे. खूप काही बदल झाला आहे अशातला काही भाग नाही. म्हणजे आम्ही 5 6G सगळ्या जमान्यात गेलो, पण आजही परिस्थिती बऱ्यापैकी तशीच आहे. एक गाव, गावात जमीनदार, यादव जमीनदार, मोठा जमीनदार आणि मग इतरांनी हाताखाली काम करायचं, तशीच ती परिस्थिती. मग आज तशी आहे, 1960 मध्ये काय असेल? आणि त्या काळात त्यांना एक रस्ता मला दाखवला. तो रस्ता आम्ही बघितला. तो रस्ता बघितल्यानंतर मी विचार केला की जगात माणसं कशी असू शकतात.